nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जे भाविक श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाऊ शकत नाही, ते भाविक विदर्भाची प्रति पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगावचे श्री संत गजानन महाराज मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत असतात. भाविकांची गर्दी लक्षात घेता श्री संस्थांच्या वतीनं आज श्रींचं मंदिर रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उद्या 6 जुलै रोजी आषाढी एकादशी असल्यानं शेगावात मोठी गर्दी असते. संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मराठवाडा, जळगाव, खानदेश, विदर्भातील हजारो भाविक श्रींच्या समाधी दर्शनासाठी येतात. तर आषाढी एकादशी निमित्त श्रींच्या मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं असून यामध्ये मंदिरामध्ये काकडा, भजन, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. तर सायंकाळी श्रींच्या पालखीची मंदिर परिक्रमा सुद्धा निघणार आहे. भाविक 5 जुलैच्या रात्री आणि 6 जुलैला दिवसभर मंदिरामध्ये जाऊन भाविक दर्शन घेऊ शकतील. या आषाढी एकादशी उत्सव काळात सर्वतोपरी सोयी सुविधा संस्थांच्या वतीनं पुरवल्या जाणार आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.